प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 31 मेच्या जबरदस्त भागामध्ये हुशार आता इकडे मुक्ताने जबरदस्त प्लॅन केलाय आणि आता मुक्ताने खूप मोठं सागरला सरप्राईज दिलेलं आहे आणि त्या सरप्राईजच्या जाळ्यामध्ये सावनी अडकलेली आहे. आगीच्या लोटामध्ये आता सावनीच अडकणार आहे आणि सावनी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे पूर्णपणे तिचा पर्दाफाश होणार आहे. इकडे आता मुक्ता म्हणत असते, सावनी म्हणजे मला एकच प्रश्न विचारायचा आहे की तुझी दृष्टी गेल्यानंतर तुला खरं तर चान्स होता सागरला या सगळ्यामध्ये आता अडकवण्याचा, पण तू त्याला न अडकवता तू तर आता त्याच्या बाजूने आहेस. मला कळत नाही की इतका बदल कसा काय झाला. यावरती सावनी म्हणते, माझे डोळे गेले आणि त्या खऱ्या अर्थाने माझे डोळे उघडले. काहीतरी झालं तरी माझ्या कर्माची ही फळं आहेत. मी खूप चुकीचं केलंय आणि त्यामुळे माझ्या बाबतीत या सगळ्या गोष्टी घडल्यात हे मला समजलेलं आहे आणि म्हणून या सगळ्यामध्ये आता मी सुधारण्याचं ठरवलंय. म्हणजे कसं आहे ना, मी आत्तापर्यंत जितकी वाईट वागले ना त्यापेक्षा जास्त वाईट वागून आता मला स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा जे काही घडलंय त्याच्यावरती प्रायश्चित्त करणं हे माझं आता कर्तव्य आहे, म्हणून मी हे सगळं करते. मुक्ता मनातल्या मनात विचार करते, मी हिला इकडे आणण्याचा निर्णय दोन कारणासाठी घेतलेला आहे. एक तर जर का खरंच हिची दृष्टी गेली असेल तर या सगळ्यामध्ये ही बरी झाली तर कदाचित सागरच्या मनामधला गिल्ट निघून जाईल आणि दुसरं म्हणजे ही जर का नाटक करत असेल तर हिचं नाटक या घरातच राहून मला पकडता येईल आणि म्हणून मी हिला इथे ठेवलेलं आहे. काहीही झालं तरी सावनीला दोन्ही बाबतीमध्ये पकडून तिला रंगे हात पकडून या सगळ्यामध्ये मला आता सागरच्या मनातली गिल्ट घालवायचंय, बस बाकी काहीच नाहीये. त्यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे, तू सुधारायचं ठरवलेलं आहेसच ना, तर या सगळ्यामध्ये आता खूप काही चांगलं घडेल आणि तू या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर बरी होशील. पण एक गोष्टीचं वचन दे, ज्या वेळेला तू बरी होशील त्यावेळेला तू आता माझ्या कुटुंबात पुन्हा काही ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करणार नाहीस, ही गोष्ट पण तितकीच खरी. यावरती ती सांगते, हो तू काहीच काळजी करू नको, काहीही झालं तरी सुद्धा मी तुझ्या कुटुंबामध्ये ढवळाढवळ करायला बिलकुल येणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा मी बरी झाले की इकडून निघून जाईल. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता मुक्ता तिकडून निघून जाते. तोपर्यंत घरामध्ये इकडे आता चिडलेली इंदिरा सांगत असते, का तू तिला इकडे ह्या घरात आणलेस, का या घरात आणून तिला आता बसवलेलं आहेस? मला तर तुझं काही कळतच नाहीये, ती या घरात का आलेली आहे? यावरती स्वाती म्हणते, हो ना, तिने याच्या आधी सुद्धा हे सगळं केलेलं आहे. यावरती सागर म्हणतो, तिचे डोळे गेलेत आणि आपण या सगळ्यामध्ये तिला आता असं बाहेर काढू शकत नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा तिची काळजी घ्यायलाच पाहिजे. यावरती स्वाती म्हणते, ती खोटारडी आहे, तिने रिपोर्ट बदललेले असणार आहेत, तिने रिपोर्ट बदलून या सगळ्यामध्ये आता इकडे आपल्याला फसवले. मिहिकाचे सुद्धा रिपोर्ट तिने बदलले होते, मग हे रिपोर्ट बदलणं तिला कितपत कठीण आहे? हे रिपोर्ट बदलणं तिला कठीणच नाहीये ना. सागर म्हणतो, हे काहीही नाहीये, ती खरं बोलते आहे, मी स्वतः रिपोर्ट पाहिलेले आहेत, पण एक गोष्ट नक्की आहे की या सगळ्यामध्ये आता हा ॲक्सिडेंट माझ्यामुळे झालाय. हे ऐकल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो. सागर म्हणतो, हो मी गाडी चालवत होतो, माझ्या गाडीच्या पुढे आता ती आली आणि ती खाली पडली, माझ्यामुळे जर का ॲक्सिडेंट झालाय तर मलाच तिला बरं करण्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे. त्यावरती इंद्रा सांगते, हे बघ तुझ्यामुळे जर का ॲक्सिडेंट झालाय तर तू तिला एखादी चांगली नर्स बघ, तिची चांगली सोय कर, तिला जो काही खर्च येईल तो सगळा खर्च तू कर, पण या सगळ्यामध्ये आता हा खर्च करून तिला इथून घरातून लांब ठेव. या घरामध्ये ही अवदसा अजिबात नको आहे. ही जर का आपल्या घरात राहिली तर आपल्या घराला बदनाम करण्याचंच ही काम करणार. स्वाती म्हणते, हो दादूस मला मम्मीचं म्हणणं पटते, आत्ताच्या आत्ता तू हिला घराबाहेर काढ. असं म्हणत सगळेच जण आता इकडे तिच्या विरोधात असतात. आणि त्याच वेळेला आता इकडे सागर सांगायला लागतो, हे बघ मी काही तिला घराबाहेर काढणार नाहीये. मुक्ता म्हणते, हो मला सुद्धा वाटतंय की जर का या सगळ्यामध्ये ती आपल्या समोर राहिली ना तर कदाचित ती लवकर बरी होईल आणि मग आपण तिला इथून पाठवून देऊ शकू. तोपर्यंत इकडे सावनी येते आणि सावनी म्हणते, बरोबर आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे का? तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवाल? मी या सगळ्यामध्ये त्या विश्वासाची म्हणजे हेच नाही आहे, लायकच नाही आहे. मला या सगळ्यामध्ये आता जाऊ दे, तुम्ही कुणीही मला अडवू नका, मी हे घर सोडून निघून जाते. असं म्हणत आता इकडे सावनी ते घर सोडून निघून जात असताना सागर म्हणतो, खबरदार खबरदार, कुठेही जायचं नाहीये, जोपर्यंत तू बरी होत नाहीयेस तोपर्यंत तुला इथून मी कुठेही पाठवणार नाही. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते इंद्रा, का बरं तू तिची साथ देतोयस? ती जर का घर सोडून निघून चाललेली आहे तर या सगळ्यामध्ये तिला जाऊ दे, तिला अडवण्याची काही गरज नाहीये. त्यावरती आता इकडे सांगायला लागते कोमल, मला काय वाटतं माहिती आहे का, बरोबर बोलते मुक्तावहिनी, तिला राहू दे इथे, माझ्या पडत्या काळामध्ये तिने माझी साथ दिली होती. यावरती इंद्रा चिडते आणि तू तुझ्यापुरतं बघ, तू आत्ता कशाला तिची बाजू घेतेस, तुझ्या आयुष्यात किती मोठे प्रॉब्लेम आहेत, त्या प्रॉब्लेमच्या बद्दल तू बोल, तिच्याबद्दल बोलायची काही गरज नाही, असं ती कोमलला चांगलीच खडसावते. मग कोमल बिचारी गप्प बसते, पण सागर आपल्या मतावरती ठाम असतो, काहीही झालं तरी सुद्धा कुठेही जाणार नाही म्हणजे नाही सावनी. सागर आपल्या मतावरती एकदम 100% असतो. पण सावनी म्हणते, सागर ऐक ना. सागर म्हणतो, मी तुला म्हटलंय ना की तू कुठेही जाणार नाहीस तर कुठेही जायचं नाही. बरं, हे सगळं चालू असताना आता सागर आपल्या मतावरती ठाम असतो आणि मुक्ता विचार करते, बरोबर आहे सागर, सावनी इथे राहिली तर आणि तरच या सगळ्यामध्ये आता सत्य समोर येईल असा ती विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता मिहीर विचार करत असतो, मिहिकाचाही अजूनही शुद्धीवरती नाही आलेली आहे, काय करू मी, कसं करू, हिला कसा न्याय मिळवून देऊ. आणि त्याच वेळेला मिहिका शुद्धीवरती येते. मिहिका शुद्धीवरती आल्यावरती ती इकडे तिकडे पाहायला लागते. मिहीर, मी इकडे कशी काय आले असं म्हणत ती मिहीरला विचारायला लागते. मिहीर म्हणतो, रस्त्यामध्ये चक्कर येऊन तू पडली होतीस आणि त्यामुळे त्यानंतर मी तुला इकडे आणलेलं आहे. त्यावरती ती म्हणते, नाही नाही, मला आत्ताच्या आत्ता हॉस्टेलला जायला पाहिजे, मी जर का हॉस्टेलला नाही गेले ना तर ते चुकीचं ठरेल. कोमल नसताना मी ह्या घरात थांबणं एकदम चुकीचं आहे, कोमल असती तर वेगळी गोष्ट आहे, मला जाऊ दे.
यावरती मिहीर म्हणतो, तुझी अवस्था बरोबर नाहीये, आपल्या बाळासाठी तरी तू माझं ऐक. यावरती मिहिका म्हणते, आपल्या नाही माझ्या, मी तुला सांगितलंय ना, तुला या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होण्याची काही गरज नाहीये. हे बाळ फक्त आणि फक्त माझं आहे आणि मी या सगळ्यामध्ये हे बाळ सांभाळायला समर्थ आहे. कुणीही बाळाबद्दल काहीही करण्याची गरज नाहीये. आणि ती उठून जायला निघते. त्यावरती मिहीर तिला बसवतो, हे बघ, तू घाई गडबडीमध्ये रागामध्ये कोणताही जो काही निर्णय घेशील ना तो निर्णय बाळावरती भारी पडू शकतो. ही गोष्ट जर तुला समजली नाही तर मात्र या सगळ्यामध्ये खूप मोठी गडबड होईल. तू ज्यूस पी बरं, स्वतःला त्रास करून घेऊ नको आणि या सगळ्यामध्ये लवकरात लवकर बरं करण्याचा विचार कर, असं म्हणत तो तिला समजवतो. ठसका लागल्यावरती तिला आता प्रेमाने थोपटतो आणि या सगळ्यामध्ये मिहिकाला सगळ्या जुन्या गोष्टी आठवायला लागतात. कशा पद्धतीने आता इकडे दोघंजण एकमेकांच्या प्रेमात होते, कशा पद्धतीने तो तिची अजूनही काळजी घेतो, कशा पद्धतीने तिच्या मागे ठामपणे उभा राहतो, हे सगळं आठवत मिहिका खूपच भावूक होते. इकडे तोपर्यंत मुक्ताची घरामध्ये आटपाआटप चालू असते आणि त्यावेळेला तिकडे इंद्रा येते. इंद्रा आल्यावरती ती म्हणते, मुक्ता, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तू मला एक गोष्ट सांग, तू इतकी हुशार, तू इतकी मोठी डॉक्टर आणि इतकं असताना तू त्या सावनीला या घरात कशी काय घेऊन आलीस? यावरती मुक्ता सांगते, मम्मी, याच्यामागे दोन कारणं आहेत. दोन कारणं अशी आहेत की या सगळ्यामध्ये आता जे काही घडलंय ना ते सगळं सगळं आता इकडे मला माहिती आहे. जर ती खरंच आजारी असेल तर या सगळ्यामध्ये तिला बरं करून सागरच्या मनातली गिल्ट घालवायची. पण मला असं वाटतंय की ती जर का नाटक करत असेल तर या सगळ्यामध्ये आपल्यासमोर ती राहील आणि त्यानंतर आपल्याला समजेल की ती खरंच नाटक करते आणि सागरला फसवण्याचा प्रयत्न करते की काय ते. हे जर का आपल्याला समजलं तर आपल्याला सागरच्या मनातला गिल्ट असाही तसाही घालवण्याची दोन्ही संधी मिळतील, असं म्हणत ती आपली बाजू इंद्राला समजावून सांगत असते. जे पहिल्यापासून तिच्या मनात असतं तेच समजवण्याचा प्रयत्न करत असते. पण तितक्यात तिथे सागर येतो आणि सागर अर्धवट गोष्ट ऐकतो. अर्धवट गोष्ट ऐकून सागर आता चिडतो आणि तो म्हणतो, वा वा, म्हणजे तुम्ही मला इतकं मूर्ख समजता का? आणि माझ्यासमोर तर एक बोलत होतात की आपण सावनीला बरं करूया आणि सावनीला बरं करून या सगळ्यामध्ये आता आपण तिला हे करूया आणि आता आईसमोर वेगळं का खोटं बोलताय? यावरती इंद्रा म्हणते, अरे नाही सागरे ऐक. मुक्ता म्हणते, नाही, तुम्ही आमचं अर्धवट बोलणं ऐकलत ना म्हणून आता हा असा विचार करताय. यावरती सागर म्हणतो, तुम्ही डॉक्टर आहात ना, स्वतः तिला धक्का बसला, मी तिला धक्का दिला, त्यानंतर जे काही घडलं ते सगळं सगळं आपल्यासमोर आलेलं आहे ना. मग असं असताना आत्तासुद्धा तुम्ही तिच्यावरती इतकी शंका का घेताय? तुम्ही मला मूर्ख समजताय का? मी मूर्ख आहे असं तुम्हाला वाटतं का? मुक्ता म्हणते, सागर तुम्ही गैरसमज करून घेताय. इंद्रा पण म्हणते, सागऱ्या तू तिच्याबद्दल गैरसमज करून घेत आहेस असं काही नाहीये, ती या सगळ्यामध्ये आधी मला तेच सांगत होती. बरं, हे सगळं बोलत असताना सागर ऐकत नसतो. तुम्हाला कुणाला माझ्या मनातली गिल्ट कमी करता येत नसेल तर किमान वाढवण्याचा प्रयत्न करू नका आणि मला कुणाच्याही मदतीची गरज नाही असं म्हणत चिडून निघून जातो.
सागरचा राग काढण्यासाठी मुक्ता आता खूप मोठी युक्ती करते. मुक्ता विचार करते की सागरचा राग काढण्यासाठी त्याला आता डिनरचं प्लॅनिंग करते, छानपैकी फोटो ठेवते, कॅन्डल लावते, केक आणते आणि सागरचा राग कसा जाईल याचा विचार करत असताना सागरचे डोळे बंद करून सरप्राईज द्यायला आणते. ज्या वेळेला सरप्राईज देत असते त्यावेळेला ऑलरेडी सावनी तिकडे कडमडलेली असते आणि सगळं अस्ताव्यस्त खाली पसरून फोटो बिटो पाडलेले असतात. सावनीने केलेलं कारस्थान हे आता मुक्तासमोर आलंय आणि सागरचे डोळे उघडणार का की सावनी नाटक करते हे येणाऱ्या भागातच कळणार.